नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मृत्यूचा सापळा नव्हे, दुरुस्तीचा मार्ग. बातमीचा दणका, खेळणा पुलावरील खड्डे अखेर बुजवले. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. सिल्लोड छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावरील पालोद येथे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाची तातडीची कारवाई, नागरिकांकडून समाधान व्यक्त. छत्रपती संभाजीनगर अजिंक्य महाराष्ट्र न्यूजमध्ये प्रकाशित झालेल्या खेळणा नदीवरील पूल नव्हे अपघाताचा सापळा या दाहक बातमीचा अखेर सकारात्मक परिणाम झाला आहे. जगप्रसिद्ध अजिंठा लेणीला जोडणाऱ्या छत्रपती संभाजीनगर ते जळगाव राष्ट्रीय महामार्गावरील पालोद येथील खेळणा नदीवरील मृत्यूचे खड्डे बुजवण्याच्या कामाला राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने तातडीने सुरुवात केली आहे. या बातमीने प्रशासनाच्या संथ गतीवर तीव्र टीका केली होती, ज्यामुळे स्थानिकांचे आणि आंतरराष्ट्रीय पर्यटकांचे हाल होत होते. या बातमीचा इम्पॅक्ट प्रशासन जागे झाले. गेल्या अनेक वर्षांपासून अपूर्ण असलेले चौपदरीकरण आणि सिमेंटीकरणाचे काम, फुटभर खोल खड्डे आणि धुळीच्या साम्राज्यामुळे पालोदचा पूल अपघाताचा सापळा बनला होता आणि या बातमीची भीषणता, समस्येची भीषणता या बातमीत प्रकट झाली आणि त्यामुळे होणारे अपघात तसेच भारताच्या पर्यटन प्रतिमेवर होणारा नकारात्मक परिणाम ठळकपणे मांडला होता. तात्काळ हालचाली. बातमी प्रकाशित होताच स्थानिक नागरिकांचा संताप आणि प्रसारमाध्यमांचा दबाव याची दखल घेत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने त्वरित पावले उचलली. दुरुस्ती युद्धपातळीवर. पूल आणि त्याच्या आजूबाजूच्या परिसरातील खोल खड्डे बुजवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आले आहे. त्यामुळे वाहनधारकांना मोठा दिलासा मिळतो आहे. सुरक्षित प्रवासाची अपेक्षा. खड्डे बुजवून रस्ता तात्पुरता सुरक्षित केल्याने अपघातांची मालिका थांबेल अशी अपेक्षा व्यक्त होते. नागरिकांकडून अजिंक्य महाराष्ट्र न्यूजचे आभार. प्रशासनाच्या झोपलेल्या कारभाराला बातमीच्या रूपाने जोरदार धक्का दिल्याने स्थानिक नागरिक आणि त्रस्त वाहनधारकांनी अजिंक्य महाराष्ट्र न्यूजचे प्रतिनिधी योगेश पालोदकर आणि संपूर्ण टीमचे आभार मानले आहेत. पुढील आव्हान. सध्या खड्डे बुजवले असले तरी सिमेंट रस्त्याचे अपूर्ण आणि संथगतीने चाललेले काम हे प्रशासनापुढील मोठे आव्हान आहे. खड्डे बुजवल्यानंतर महामार्ग प्राधिकरण उर्वरित काम कधी पूर्ण करणार आणि नागरिकांना धुळीच्या त्रासातून कधी मुक्तता मिळणार याकडे आता सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी योगेश पालोदकर, छत्रपती संभाजीनगर.
रोडला फार दिवसापासून खड्डे पडलेले होते. आम्ही अनेक वेळेस तक्रार दिल्या, पण सदरील कॉन्ट्रॅक्टर काही गोष्टी कानावर घेत नव्हत्या. त्यानंतर आपलं Ajinkya Maharashtra News चॅनलने बातमी प्रकाशित केली आणि त्यानंतर खड्डेही बुजण्यात आले व रोडचं कामही व्यवस्थित सुरुवात झालेली आहे आणि जे आपले गाड्या वगैरे आहे ते व्यवस्थित चालू आहे.